नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा ठिकाणी पाऊस, अवकाळी पाऊस म्हणून आपण तो पडायला लागलेला आहे आणि अशा वेळी आता आपल्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये ऊस पीक जे सांभाळलेलं आहे, म्हणजे काही शेतकऱ्यांचा ऊस पीक आभाळलेला आहे, काही शेतकऱ्यांच्या ऊसाला ठिबकद्वारे देखील पाणी होतं, पण काही शेतकऱ्याच्या ऊसाला पाणीच नव्हतं, पण ती कुटी केल्यामुळे हिरवा राहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जास्त कोमार निघण्यासाठी काय करायचं, म्हणजे आता जे पाऊस पडला आहे, पाऊस पडल्यावरती त्याला फुटवा कसा होईल, त्याला काळोखी कशी येईल, त्याची वाढ कशी होईल, कारण आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, त्याच्यामुळे आपण खतं सोडणं देखील खूप अवघड असतं. पण आज आता थोडा वातावरणामध्ये बदल झाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ऊसाला, आपल्या ऊस पिकाला जर खत चांगलं सोडलं तर नक्की त्याची वाढ होईल, काळोखी होईल, येणार आहे. तर आज ते खत कोणचं सोडायचं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, काय होतं की आता सध्या उन्हाळा दिवस हा संपतच आलेला आहे, जेणेकरून आता वातावरणामध्ये बदल झाला आहे, याच्यामुळे आता आपल्या पिकामध्ये देखील काळोखीपणा किंवा त्याची वाढ योग्य वेळी होणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघू शकता ही शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे, तर खोडव्या ऊसाला नवीन कोमारा कसं निघतील हे देखील खूप महत्त्वाचं असतं. मग नवीन जर कोमारा निघलं तर आपल्या ऊस पिकाला ऊस देखील, ऊसाची संख्या देखील वाढत असते. दुसरं म्हणजे खोडवा पीक ही पातळ झालेलं असतं, मग पातळ झाल्यानंतर ह्याचा फुटवा होणं खूप सगळ्यात महत्त्वाचं असतं. मग त्याच्यासाठी आपण खत देखील योग्य टाकणं गरजेचं आहे, कारण जर पातळ झाला तर आपल्या मोळ्या देखील पातळ पडत असतात. तर तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो. आता तुम्ही बघू शकता हा जी ऊस आहे ह्याचं बेताड अगदी खोडवा ऊस आहे, पातळ झालेला होता, पण आज शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, तसा प्रकारे कलर आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे वाढ देखील चांगल्या प्रकारे झाली आहे. आता ही तुम्ही बघू शकता की ही पाताळच बेताड आहे, फुटलेला होता, पण याला आपण खत वापरल्यामुळे कशा प्रकारे याचा फुटवा झाला आहे, म्हणजे जेणेकरून नवीन कोमार जे असतात ते देखील चांगल्या प्रकारे निघतात. आणि एका बेटाला जवळजवळ आज भरपूर फुटवा झालेला आहे. याचं कारण म्हणजे आपल्याला खत देखील चांगलं पडणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपण ड्रिपमधनं खत सोडत असताना विरघळणारं खत सोडणं गरजेचं आहे. याची याच्यामुळे याची काळोखीपणा बघा तुम्ही कशा प्रकारे आला आहे आणि याची वाढ देखील चांगल्या प्रकारे होती. तर या ऊसाला आपल्याला चोवीस चोवीस आणि आपल्या शेतकऱ्यांकडे प्रत्येकाकडे जनावर असतात, जर्शी असू, म्हैस असू किंवा गावरान गाय असू, याचं गोमतर धरायचं आहे. चोवीस चोवीस आणि गोमतर आपण ठिबकमधनं जर या ऊसाला जर सोडलं तर खूप चांगल्या प्रकारे ऊसाची ग्रोथ होणार आहे, कारण येणाऱ्या दिवसामध्ये ऊस पिकाचं प्रमाण देखील घटलेलं आहे. याच्यामुळे आपल्या ऊस पीक, ज्या शेतकऱ्याचा ऊस पीक चांगलं येणार आहे त्या शेतकऱ्याचं नक्की पैसे देखील ऊसाचं होणार आहेत. कारण सध्या ऊस हे जवळजवळ बऱ्याचशा शेतकऱ्याचं बांधाळलेलं आहेत, कारण का पाणी नसल्यामुळे ऊसाची वाढ खुटलेली आहे. मग आता वातावरणामध्ये बदल झाला असल्या कारणाने आपण चोवीस चोवीस आणि गोमूत्र सोडायचं आहे. चोवीस चोवीस का सोडायचं हे देखील मी महत्त्वाचं सांगतो, कारण चोवीस चोवीसमुळे ऊसाची वाढ होती आणि वाढ होऊन सगळ्यात महत्त्वाचं की ऊसाला काळुकी देखील राहते. आता आपण युरिया जर नुसता सोडला तर नुसता युरियाने काळुकी येते, पण त्याची वाढ होणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे चोवीस चोवीस खत विरघळतं देखील पाण्यामध्ये आणि ते आपल्या पिकाला लगेच लागू देखील होतं. त्याच्यामुळे चोवीस चोवीस खत जर सोडलं तर नक्की फायदा आपल्या ऊस पिकाचा होणार आहे आणि लवकरात लवकर ऊसाची वाढ होणार आहे. जर ऊसाची लवकर कांडी निघली तर आपल्याला देखील जास्त पाऊस खा खाल्ला आणि कांडी देखील चांगल्या प्रकारे निघत असते. त्याच्यामुळे ऊस पिकाला चोवीस चोवीस आणि गोमूत्र सोडा अशा प्रकारे आपल्याला खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून ती खत लगेच आपल्या पिकाला लागू व्हावं आणि त्याच्यापासून आपल्या पिकाची ग्रोथ व्हावी. आणि सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी ऊस पीक देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पावसामुळे किंवा पाण्यामुळे गेलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऊस पीक सांभाळलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी आवर्जून चोवीस चोवीस खत सोडा, कारण चोवीस चोवीस खत हे खरंच आपल्या ऊस पिकाला विरघळणारं खत आहे, लगेच विरघळणारं खत आहे. ती जर ऊस पिकाला सोडलं तर त्याचा रिझल्ट देखील चांगला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.